नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कुणबी प्रमाणपत्र काढणाऱ्या मराठा बांधवांसमोर नवे संकट. मराठा महासंघ म्हणतो मराठा समजण्यावरून समजण्यावरून वाद आणि मतभेद. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कुणबी प्रमाणपत्र काढणाऱ्या मराठा बांधवांसमोर हे नवे संकट काय आहे व मराठा महासंघ काय म्हणतोय तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कुणबी प्रमाणपत्र काढणाऱ्या मराठा बांधवांसमोर नवे संकट. मराठा महासंघ म्हणतो मराठा समाजण्या समजण्यावरून वाद व मतभेद. बघा अपडेट काय सांगतोय. नागपूर राज्यात मागील काही वर्षांपासून मराठा आरक्षणाचा लढा हा तीव्र झालेला आहे. मनोज जरांगे यांच्या विविध आंदोलनानंतर सरकारने मराठा आरक्षण लागू केले. मात्र मात्र कुणबी नोंदणीच्या आधारे ओबीसीचे जात प्रमाणपत्र काढणाऱ्या मराठ्यांना काही समाज बांधव दोष देत असल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे मराठा महासंघातर्फे यावर कठोर भूमिका जाहीर करण्यात आली. मराठा आरक्षण व पुढील नियोजन यासाठी समाजातील प्रमुख समाज बांधवांची चर्चात्मक बैठक मराठा महासंघातर्फे नागपूरमध्ये पार पडली. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या आरक्षणाच्या लढ्यामुळे मराठा समाजाला कित्येक वर्षानंतर म्हणजे गेली कित्येक वर्षानंतर सोळा टक्के आरक्षण मिळाले. नंतर नंतर कोर्टाने ते रद्द केले. पुन्हा बारा टक्के आरक्षण मिळाले, ते सुद्धा या ठिकाणी टिकले नाही. आता सरकारने वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला विशेष अधिवेशन घेऊन दोनही सभागृहाच्या मंजुरीने सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढून दहा टक्के एस ई बी सी म्हणजे एस ई बी सी आरक्षण दिलं. आता इतरांनी त्यांच्यावर सुद्धा हरकती घेऊन न्यायालयात त्या ठिकाणी धाव घेतली आहे. पण सध्या तरी हे आरक्षण हे अबाधित असून एस ई बी सी प्रमाणपत्रामुळे अनेकांना शिक्षण व नोकरी त्या ठिकाणी सवलत मिळत आहे. दहा टक्के मिळालेले हे एस ई बी सी आरक्षण टिकते किंवा नाही आणि टिकले तर किती दिवस आणि नाहीच टिकले तर पुन्हा पुढे काय, पुन्हा असा प्रश्नचिन्ह. अशा या विषयावर पण यावेळी अनेक मान्यवरांनी सकारात्मक या ठिकाणी चर्चा केली. समाजातील युवकांच्या भविष्याकरिता अत्यंत महत्त्वाचा विषय असल्यामुळे समाज बांधवांनी या सभेला गांभीर्याने या ठिकाणी घेतले होते.
ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा सापडतील, परंतु ज्यांना मराठा म्हणूनच आरक्षण हवं त्यांनी एस ई बी सी प्रमाणपत्र काढावे आणि ज्यांना कुणबी जात प्रमाणपत्र काढून ओ बी सी प्रवर्गातील लाभ घ्यायचा असेल त्यांनी तसे प्रमाणपत्र काढावे, परंतु आपापसात वाद व मतभेद होऊ देऊ नका. बघा, मराठा म्हणून जन्माला आला, आजपर्यंत मराठा म्हणून जगला व आता ओ बी सी प्रमाणपत्र काढले म्हणून तो आपला नाही आहे असं म्हणणं योग्य नाही. जेव्हा इतर जाती जन्माला आलेले लोक हे मराठा सांगून विविध लाभ घेतात तेव्हा त्यांना काहीच वाटत नसताना आपण मात्र आपल्या मराठा भावंडांना दूर करायचे नाही असे देखील विचार अनेक तज्ज्ञ व्यक्तींनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. इतर समाज जर आरक्षणाच्या सवलतीचा फायदा घेऊन आपल्या परिवाराचा, आपल्या कुटुंबाचा, पर्यायानेच समाजाचा विकास साधत असतील तर फक्त स्वाभिमानाच्या नावाखाली मराठा म्हणून आरक्षण न घेता आपण आपला परिवार आणि आपल्या कुटुंबातील व्यक्तींना शिक्षण आणि नोकऱ्यांपासून वंचित ठेवत असाल तर कुटुंबाचा विकास होणार नाही आणि समाजाचा विकास होण्यास अडचणी येतील अशी देखील भीती यावेळी या ठिकाणी व्यक्त झाली आहे. चर्चेअंती मराठा अभ्यासक राजेंद्र खोडरे, कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम व मराठा आरक्षण अभ्यासक कायदेतज्ज्ञ बाळासाहेब कोराटे यांना नागपूरला बोलावून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मराठा आरक्षणाबाबत अभ्यासात्मक सखोल मार्गदर्शन कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करावे असे देखील सर्वानुमते ठरले. लवकरच येत्या लवकरच मराठा आणि कुणबी जात प्रमाणपत्र शिबिरांचे आयोजन करण्यात येईल. प्रमाणपत्र काढण्यासाठी सर्वांनी शासनाच्या नियमांप्रमाणे आवश्यक कागदपत्रे गोळा करावी. एकूणच प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे आहेत ते ऑलरेडीच आपल्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती अपलोड व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही पाहावा आणि जास्तीत जास्त मराठ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा. देखील बघा, या नियमाप्रमाणे म्हणजे शासनाच्या सर्व नियमांप्रमाणे आवश्यक कागदपत्रे गोळा करावी असे देखील आवाहन करून अडीच तास चाललेल्या सभेचा समारोप झाला. यावेळी श्रीदेवीदास किरपाने यांच्या अध्यक्षतेत सर्वश्री नरेंद्र वाघ, गजेंद्र जाधव, प्रकाश खंडागळे, जितेंद्र खोत, विजयराव घोरपडे, सचिन चव्हाण, मनोहरराव कबले, आकाश बडे, विशाल भोसले, आलोक रसाळ, अमोल माने इत्यादी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत व अनेक प्रमुख हितचिंतकाच्या मार्गदर्शनात नरेंद्र मोहिते यांच्या निवासस्थानी नुकतीच पार पडली. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे एक मराठा लाख मराठा एकूणच या ठिकाणी कुणबी नोंदणीच्या आधारे ओबीसीचे जात प्रमाण काढ म्हणजे जात प्रमाणपत्र काढणाऱ्या मराठ्यांना काही समाज बांधव दोष देत असल्याची चर्चा सर्वत्र होताना दिसून येतो आहे.
म्हणून हे एकूणच कुणबी प्रमाणपत्र काढणाऱ्या मराठा बांधवांसमोर हे नवे संकट आहे. एकूणच अशा पद्धतीने मराठा महासंघ कशा पद्धतीने काय म्हणत आहे ते संपूर्ण माहिती, इत्युमुक्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.